चांगल्या लोकांसोबत नेहमी वाईटच का होतं? श्रीकृष्णाने अर्जुनाला याचं उत्तर दिलं आहे. तुम्ही असं बऱ्याचदा फील केलं असेल की जी लोक चांगले कर्म करतात ते कायमच टेन्शनमध्ये असतात आणि तेच दुसरीकडे जे वाईट कर्म करतात ती लोक मात्र आनंदाने जीवन जगत असतात. चांगले कर्म करणारेच का बरं चिंतित असतात आणि त्यांनाच का बरं एवढ्या परीक्षा द्याव्या लागत असतात, पण दुसरीकडे जे अधर्म करतात ती मात्र आनंदाने त्यांचे जीवन व्यतीत करतात. जर तुम्हाला सुद्धा असा प्रश्न पडला असेल तर आज मी तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. याचं उत्तर हे आहे जे भगवद्गीतेमध्ये लिहिलेलं आहे आणि कृष्णाने अर्जुनाला सांगितलं आहे. भगवद्गीतेमध्ये सांगितलेल्या कथेनुसार जेव्हा पण अर्जुनाच्या मनामध्ये कोणती दुविधा निर्माण झाली की ते श्रीकृष्ण जवळ जात होते. एकेवेळी अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाच्या जवळ जाऊन त्यांना बोलले की मला एक प्रश्न पडला आहे आणि मला याचे उत्तर तुमच्याकडून हवं आहे. श्रीकृष्णाने विचारलं, कोणता प्रश्न पडला आहे? अर्जुन बोलले की मला हे जाणून घ्यायचं आहे की चांगल्या लोकांसोबत नेहमीच वाईट का होते, पण तेच वाईट लोक नेहमी आनंदात दिसतात. अर्जुनाच्या तोंडून अशी गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण हसले आणि ते बोलले, माणूस जसा विचार करतो तसं अनुभवतो, तसं काहीच होत नसतं. उलट अज्ञानामुळे तो खरी गोष्ट समजू शकत नाही. पण अर्जुन ही गोष्ट समजू शकला नाही. मग त्याच्यानंतर श्रीकृष्णाने त्याला काय सांगितले ते बघूया. श्रीकृष्ण अर्जुनाला बोलले, पार्थे, मी तुला एक गोष्ट सांगतो, ऐक. ती ऐकून तुला समजेल की प्रत्येक प्राण्याच्या त्याच्या कर्मानुसारच फळ मिळत असतं. प्रकृती प्रत्येकालाच त्याचा रस्ता निवडण्याची संधी देते. आता ते माणसाच्या इच्छेवर अवलंबून असतं की त्याला धर्माचा रस्ता निवडायचा आहे की अधर्माचा रस्ता निवडायचा आहे. गोष्टीला सुरू करता श्रीकृष्ण बोलले, एका नगरामध्ये दोन पुरुष राहत होते. एक पुरुष व्यापारी होता. त्याच्या आयुष्यामध्ये धर्माला खूप महत्त्वाचे स्थान होतं. तो पूजापाठ खूप मन लावून करायचा. तो दररोज मंदिरात जायचा, दान धर्म करायचा आणि रोज देवाची पूजा करायचा. पण तेच दुसरीकडे दुसरा पुरुष मात्र उलट होता. तो रोज तर मंदिरात जायचा, परंतु तिथे पूजा करत नव्हता. तो मंदिराच्या बाहेरील चपला चोरायचा. त्याला दानधर्माचं काहीच घेणं देणं नव्हतं. काही दिवस असेच गेले. एके दिवशी खूप जोरात पाऊस पडत होता. त्यावेळेस मंदिरामध्ये फक्त पुजारी सोडला तर दुसरं कोणीच नव्हतं. ही गोष्ट जेव्हा दुसऱ्या पुरुषाला समजते तेव्हा त्याच्या डोक्यामध्ये हा विचार येतो की ही चांगली संधी आहे. मंदिरातले सगळे धन चोरण्यासाठी पुजाऱ्याची नजर चुकून तो मंदिरातलं सगळं धन चोरून पळून जातो. पण नेमकं त्याचवेळी धर्म आणि कर्मावर विश्वास ठेवणारी पहिली व्यक्ती मंदिरात येते आणि त्याचवेळी मंदिराचा पुजारी त्याला चोर समजून ओरडू लागतो आणि तिथे लोक एकत्र होतात आणि त्याला खूप मारतात. तिथून कसं तरी तो वाचतो आणि पळून जातो. पण त्याचं नशीब त्याला साथ देत नाही. तो एका गाडीला धडकतो आणि जखमी होतो. मग तो व्यापारी लंगडत लंगडत त्याच्या घरी जाऊ लागतो. तर त्याला रस्त्यामध्ये तो पुरुष भेटतो ज्याने त्या मंदिरातले धन चोरलेलं असतं.
तो बोलतो, आज तर माझं नशीब मला खूप छान साथ देत आहे की मला एवढं सगळं धन मिळालं. हे सगळं बघून त्याला खूप वाईट वाटतं आणि तो घरामधली सगळी देवीची चित्रे काढून टाकतो. काही वर्षानंतर त्या दोन्ही पुरुषांचा मृत्यू होतो. ते मेल्यानंतर दोघं यमराजाच्या सभेमध्ये जातात आणि तो पहिला पुरुष त्या दुसऱ्या पुरुषाला बघितल्यानंतर त्याला खूप राग येतो आणि तो त्या रागाच्या भरात यमराजाला विचारतो, मी तर कायमच चांगले कर्म करत होतो, दानधर्मावर पण माझा विश्वास होता, पण त्याच्या बदल्यामध्ये मला आयुष्यभर अपमान आणि त्रासच मिळाला आणि या व्यक्तीला धनाची पेटी मिळाली, हा भेदभाव का? तर त्याच्यावर यमराज बोलले, तू चुकीचा विचार करत आहेस. ज्या दिवशी तुझी गाडीला धडक झाली होती तो दिवस तुझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता, परंतु तुझ्या चांगल्या कर्मामुळे तुझा मृत्यू एका छोट्याशा अपघातामध्ये बदलला. तुला या दुष्ट व्यक्तीबद्दल जाणून घ्यायचं आहे का? तर याच्या भाग्यामध्ये राजयोग होता, परंतु याच्या कुकर्मामुळे आणि अधर्मामुळे ते फक्त एका छोट्याशा धनाच्या पोटलीमध्ये बदललं. ही गोष्ट ऐकल्यानंतर श्रीकृष्ण अर्जुनाला विचारतात, पार्थ, आता तुला तुझ्या प्रश्नाचे उत्तर मिळालं का? असा विचार करणं की परमेश्वर तुमच्या कर्मांना नजर अंदाज करतात तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. परमेश्वर आपल्याला कधी कोणत्या रूपामध्ये काय देतात हे मनुष्याला माहीत नसतं, परंतु जर तुम्ही चांगले कर्म करत राहिलात तर परमेश्वराची कृपा कायमच तुमच्यावर राहील आणि आपल्या चांगल्या कर्मांना नेहमीच करत राहिलं पाहिजे, कारण ही त्याचं फळ आपल्याला याच जीवनामध्ये मिळणार आहे. म्हणूनच मनुष्याचं हे कर्तव्य आहे की नेहमी चांगले कर्म केले पाहिजेत, कारण की श्रीकृष्णाने पण गीतामध्ये हेच सांगितलं आहे की कोणत्याही प्रकारे केलेले कर्म हे वाया जात नाही, मग ते चांगलं असू देत किंवा वाईट असू देत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. धन्यवाद.